Good evening guys, welcome to new vlog. तर खूप महिन्यानंतर मी व्लॉग शूट करायला आलो आहे वापस. आणि तुम्हाला वाटत असेल गायबच झालेला हा कुठेतरी, गायब वगैरे तर नव्हतं झालो, आहे इथे तुमच्यासोबतच आता. आणि आता जरा फ्रेश वगैरे होऊन मस्त आहे की आपण संध्याकाळच्या टायमात चाललो आहे बड्डेला. आता त्या कोणाच्या बड्डेला ते तुम्हाला ब्लॉग बघितल्यावर समजेलच आणि थंबनेल पण बघून समजलंच असेल. जाऊ दे आता. आता पाऊस पण आला आहे आणि गाडी पण घेऊन जायचं आपल्याला. पाऊस थांबल्याशिवाय तर आपण जाऊ नाही शकत, नाही तर पूर्ण ओला होऊ. आता मला एक काम आहे तो करून येतो आणि सर्वजण आपण आता एकत्र भेटणार आहोत. कोण कोण ते तुम्हाला ब्लॉगमध्ये समजेल. आणि आता आपण चाललोय मस्त की गाडी वगैरे घेऊन. बघत राहा ब्लॉग. आणि म एक महिना झाला मी ब्लॉग काय शूटच नव्हतं करत आणि वापस आपण नवीन ब्लॉगसोबत आलोय आणि आता कंटिन्यू राहूया. काही म्हणजे मी डेली तर ब्लॉग्स नाही करणार, पण कधीच तर कधीच तरी मी ब्लॉग वगैरे शूट करेन आणि अपलोड वगैरे करेन. आता आज आहे चौदा जुलै दोन हजार चोवीस. आपण मस्त मस्त ब्लॉग वगैरे आपण सुरू केलेला आहे. आता चला, पाऊस पण थोडासा थांबलाय, मी जरा काम आहे तो करून येतो, मग तुम्हाला वापस भेटतो. तयारी वगैरे तर आपली मस्त फुल टू झाली आहे. चला निघतो, मग तुम्हाला भेटतो तयारी. गाईज आता ड्यू टू सम रिझन्स आपला प्लॅन चेंज झालाय. चालू झाला हिचा नाटका, ब्लॉग काढायला चालू करताना लगेच चालू होतं हिचा भोंगा. आता चला आपण चाललोय ओला करून, गाडी तर घेऊन नाही चाललो, आता गाडी घेऊन चाललोय. हिचे मुलं विसरलो सगळा. आता आपण चाललोय ओलाला. अरे बोलून देतं का नाही? आता आपण चाललोय ओला करून मस्त. आता मी एकटाच आहे, यावेळी आता कॅन्सल झाल्यात बाकी. आता गाड्या वगैरे इथे ठेवतोय आपण आता आणि निघतो डायरेक्ट ओलाला. ओलावाला पण आला असेल, जातो वगैरे, मग तुम्हाला भेटतो आता डायरेक्ट. ही तर कवा बोलून देणारच नाही मला, दरवेळी नाटकायची. चला मस्त जातो आणि सेलिब्रेशन वगैरे करूया या ब्लॉगमध्ये आपण छोटीच्या बड्डेचा. चला या. काय आता ओला वगैरे आपल्याला भेटलंय, बसलोय आता रिक्षात वगैरे आणि आपण चाललोय एकटाच आहे आता मी. आता इकडे ओलावाला, चला मस्त की जाऊया आपण आणि तुम्हाला डायरेक्ट तिकडे जाऊनच भेटतो आता. आता कसं उगाच बॅटरी वगैरे कमी होईल, मग ब्लॉग काढायला तिकडे काय भेटणार नाही आपल्याला. चार्जर वगैरे तर घेतले तसं. चला जातो आणि तुम्हाला भेटतो, एन्जॉय करा ब्लॉग आजचा. गाईस मी आता इकडे पोहोचलोय आता यांच्या घरी. अजून त्यांना काय माहित नाही मी इथे आलोय. काही सगळे ना किचनमध्ये आहेत. आता पूर्ण हॉल वगैरे खाली आहे, काही किचनमध्ये आतमध्ये गेल्यात. आता आपण थोडंसं असंच फिरत राहू, त्यांना सांगू कधी चालू मी. चला या आता बेडरूममध्ये जाऊन बसतो जरा. गाईज आता मी मागच्या साईडला आलोय. आता इकडनं आपल्याला दिसेल त्यावेळी काय करतात खिडकीमधून. चला या, पहिलं मी जाऊन बघतो. आत्या तिकडं थांब जरा दोन मिनिटं.
ही बघा आपली.
मम्मी मम्मी ती काय ना ती त्यांचं काय असतं जेवायचं ते बदल. जतीन आलेला आहे, मला दिसलाय.
ऐ, येऊ का आल्याला चहा कोणला?
दिसल्या
ती बोलतो मी मम्मी शिवाय येणार नाही. खरंच शपथ, तुझी शपथ, तुझा बर्थडे आहे म्हणून.
घे शपथ सद्गुरू शपथ. माझी शपथ नको घेऊ. लगेच दुसऱ्या दिवशी खतम.
हा दे चल.
ए दित्या.
येऊ का? येऊ येऊ येऊ. अरे ना आली.
दित्या ही बघ अन्वी.
अरे मी ओला आले शपथ, माझ्याकडे व्हिडिओ क्लिप पण आहे.
ना रे, मुद्दाम बोलला.
येऊ का?
ये लवकर इकडे, मला पाणी दे.
येऊ का तुला घ्यायला? येऊ. ती बघतो कशी.
लढू नको जा कधी.
अरे फोकसच नाही होत तो कॅमेरा. हा झाला झाला. कोणाला दिलं पाणी तू?
तुला पाहिजे का?
नको. हे बघ छोटी छोटी छोटी, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
थांब थांब. धन्यवाद.
इकडे इकडे इकडे.
थांब, केस
अरे नाही, अरे नाही, अरे तू इकडे ना. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. हात दे तो पण.
ना ना, तुझ्यावर दलिद्र पण करते मला माहिती आहे.
अरे दे दे ना.
याला वाटलं होता.
कोणता?
आयुष्याचा काय
त्याचा त्याचा तुझ्या पण बर्थडेचे क्लिप याच्यामध्ये येणार आहेत. आता हर्षूचे पण कालच हर्षूचा बर्थडे होता आणि आज लगेच छोटीचा बर्थडे आहे.
हॅपी बर्थडे बिलेटेड.
तर चला, हर्ष कोणता मार खाल्ला तुम्ही? कारण आज आज हा मग बर्थडे संपलेला बाबा, मग राहून दे.
सकाळच्या आज ना आज बर्थडे
मार
कला बर्थडेची म्हणून
केक कापला.
मग त्यानं काय आला?
केक फेकला तो.
त्यान काय आता बर्थडे, हा म्हणजे बर्थडे झाल्यावर तुला मरला का केक फेकला म्हणून. हा मग ती चुकीची गोष्ट, बरोबर मार खाल्ला तुम्ही. आता चला, आता छोटीला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू केक भेटताना बिटताना
जा आता तयारी कर, केक बिक कापू आपण.
इथे तुला आलेलं आहे.
मामा जातो तू कुठे गेली तुमची? खाली.
ते नाही, ती कल्पवालीची पिशवी लिस्ट बिस्टी कोण असते दिलं पाय.
आता चला मस्त जरा फ्रेश फ्रेश तर झालो आहे.
तुझी अशी तुम्ही हर्षूचा एक पाय म्हणजे असं मोठा पाय.
आता थोडंसं नाश्ता वगैरे करतो, चाय वगैरे पितो, मग तुम्हाला भेटतो डायरेक्ट. आणि हर्षूचे पण ब्लॉग्स, हर्षूच्या पण बर्थडेचे ब्लॉग्स आहेत, म्हणजे दोन क्लिप्स आहेत, ते याच्यामध्येच ॲड करूया आपण. चला. Happy birthday to you, happy birthday dear Harshu, happy birthday to you.
ए पडशाल. अर्जो कचरा. आता आम्ही हे फुगवायला घेतलंय. तो क एक ना यो ॲस असलं तर कधी देशील? ॲस असलं तर कधी देशील? आता छोटे अठरा वर्ष झाले ना, आता बघू सर फुगून. यो आठ होतं का ॲस होतं?
लाव जोर. तू असं कर ना. नाही एस एस.
ए ए आठ आठ.
अरे रे वा एस.
अरे मेंटल आठ.
आठ आहे. काय जतीन दादा आठ आहे
यो
मला तर
ना?
आठ असा असतं का?
वाटतं तो एट एकने जास्त घाले नाही, एटने
हा ना.
कोणी कोण असं येऊ बघ ना, आठ साफ साफ दिसत.
कमी घाले.
अरे काय यार आठ.
तो एक फुगले गेला आवरा.
तुझ्या एवढं फुगो.
अरे हिने फुगवले, हिने फुगवला फुटला असता.
पोलिओ झाले त्याला, पोलिओ पोलिओ झाले.
<laughs>
बड्डे कसा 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 कर. हा. तर गाय जो आठ झालेला आहे जतीन दादाचा पचका. आता ही क्लिप टाकायला,
फुटला ना पाहिजे तो.
ही क्लिप टाकायला पाहिजे आता. टाकशील ना? आठ असलं तर काय, सहा एस असलं तर काय देशील?
टाकीत ना मग आता काय करणार? ये बघा गाई, आता हे बघा आठ वाटतच नाही तो, ॲसच वाटतं बघ.
आठ वाटतच नाही ना पण.
आठ कसं जॉईंट असतं ना आठ.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग इच्छा पण अशी यायला पाहिजे, इथं नाही. आता हे फक्त असं झाले डोलं छोटी.
गाईज आज माझा बर्थडे बर्थडे.
बाराला चांगला यो.
काय आता आम्ही चाललोय केक वगैरे आणायला छोटी ताईच्या बर्थडेचा. हर्षू येते आपल्यासोबत आणि स्कूटी वगैरे आहे त्यांची, तर तिकडे चाललोय आपण नाक्यावरती. केक वगैरे घेऊन येऊया आणि सेलिब्रेट करूया बर्थडे. काय आता केक वगैरे तर घेऊन आलोय आपण छोटीच्या बर्थडेचा. चला आता जाऊया वर वगैरे. आणि केक वगैरे तर तिकडे घेताना शूट तर नाही केला, आता तुम्हाला डायरेक्ट दाखवेन तिकडे वरती आपण ओपन करू तेव्हा दाखवेन कसा आहे आपला केक. मग मस्त आहे की सेलिब्रेट करूया आपण. या आता सेलिब्रेशन वगैरे करायला आपण रेडी आहोत सर्वजण.
हो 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 मम्मी आमची काय.
छोटीला टाइम लागेल का? भूक लागले.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, ओहो, happy birthday to you, आहा, happy birthday.
म्हणजे तिथं बघ. अरे बघ फोटो.
मी व्हिडिओ करता वा का आता तो एकटी एकटी व्हिडिओ करता. शरद शरद काकीचा बर्थडे.
डायटिंग वरते. ए बघ इकडे भविष्य.
तो घे तुला.
जतीन मागू नको बघ.
हा ना मग.
जतीन फोटो काढायचा मला मागू नको.
अरे ना मागवत ना तुला.
यो घ्यायचा ना, यो मला यो ना.
सगळा हातवा करतो.
फोटो काढा.
फोटो फोटो पण काढ ना मग.
कसा काढू आता फोटो?
बंद करून. आम्ही इथे जेवायला वगैरे बसलोय. आता इथे बघू शकतो मटन चिकन, इथे पण मटन चिकन. आता चला जेवण वगैरे घेतो मस्त आणि मग तुम्हाला भेटतो जेवल्यावर. काय आता आम्ही निघालोय घरी, हर्षू आणि मी आणि पप्पा तुम्ही. आता चला मी जातो खाली आणि घरी वगैरे तर जातो आणि तिकडे जाऊनच आता एंड वगैरे करतो ब्लॉगचा. कसं वाटलं ब्लॉग तर नक्की कॉमेंट करून सांगा. चला आता निघूया. काय आता घरी वगैरे पोचलोय आणि आता चला हा ब्लॉग आता इथेच समाप्त करायचा टाईम झालेला आहे. तर कसा वाटला ब्लॉग तर नक्की कॉमेंट करून सांगा. नवीन असेल चॅनलवरती तर एक सबस्क्राईबचं बटन नक्की प्रेस करा. भेटूया अशाच नवीन ब्लॉगसोबत. आता tata bye bye good night. आणि नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला आता थाउजंड करायचेच आहेत काही करून. आता आपले झाले आहेत एट फिफ्टी, अजून दीडशे पाहिजेत थाउजंडला. लवकरात लवकर करा. मग आपला मस्त आहे की ब्लॉग्स पण आपण ट्राय करू कंटिन्यू राहायचं. आता चला झोपा तुम्ही पण, मी पण झोपतो. Tata bye bye good night.